navratri चे psychological significance दिवस 5वा, शक्ती स्कंद मातेची. पार्वती पुत्र कार्तिकेला स्कंद म्हणतात. स्कंद म्हणजे मोठी झेप घेणारा योद्धा व अशा योद्ध्याची आई म्हणून स्कंदमाता ओळखली जाते. स्कंदमाता आपल्या मुलाचं योग्य संगोपन, पालन पोषण करणारी, त्यांना प्रेम देणारी आणि त्यासोबतच त्यांना अत्यंत शूरवीर बनवणारी माता आहे. आपल्याकडील राजमाता जिजाऊ आणि इतर महान महिला स्कंदमातेच्या रूपाचं किंवा अवताराचं मूर्तिमंत उदाहरण आहे. स्कंदमाता म्हणजे संतती प्राप्तीचं वरदान देणारी माता म्हणून देखील प्रसिद्ध आहे. म्हणून संतती प्राप्तीसाठी इच्छुक असणाऱ्यांनी स्कंदमातेची आराधना नक्की करावी. आपल्या करिअर ग्रोथ, आर्थिक ग्रोथ आणि जिव्हाळ्याच्या वागणुकीने नातेसंबंधामधील ग्रोथ हे जीवनातील यशाचे महत्वाचे सूत्र आहे. स्कंदमातेच्या लाईफ लेसन्समधून आपण हा धडा नक्कीच घेऊ शकतो. म्हणून पालकांनी स्कंदमातेची आराधना नक्की करावी.